नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. सकाळची मॉर्निंग चालू झाली आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. दिवस सगळ्यांचा चांगला जाऊ, आपली हीच इच्छा. आणि आज पोर्टरमधून मी पिकअप केलेलं आहे. ही बॅग आहे बघा, ही बॅग आहे दादरवरून. दादरवरून मला पिकअप भेटलं आहे गिरगावला. गिरगावला जायचं आहे ड्रॉप करायला. सगळ्यांचा दिवस शुभ हो. सगळ्यांनी मेहनत करा. मला माहिती आहे सगळे मेहनत करतात आहे. मी पण कष्ट घेतोय. माझा आजचा दुसरा दिवस आहे. कालचा माझा पूर्ण दिवस चांगला गेला. स्वामींच्या मठात गेलो, आंघोळ करून गेलो आणि मग मठातून आल्यावर घरी जेवलो आणि झोपलो. जाम तगडी झोप आली आहे. खावायचा आणि झोपायचा, मेहनत करून झोपायचा. आता चाललो आहे आता गिरगावला. असं पैसे कमवण्यासाठी सगळं काही करायला लागतं. आज वीस हजारामध्ये घर नाही चालत. कमीत कमी तीस पस्तीस हजार तुम्हाला पाहिजेत तेव्हा घर चालणार. भाड्याने राहण्याचं तर काही मतलबच नाही आहे वीस हजारामध्ये. मी आता कल्याणला आलो आहे. कल्याण स्टेशनवरून रॅपिडो बुक केला. पोर्टरची डिलिव्हरी मारतोय मी. मस्तपैकी लांबची ऑर्डर घेऊन येतो, त्यामुळे मला टेन्शन नाही. तर आपली बाईक कशाला यूज करायची? एवढ्या लांब यायचं, खर्च, मेंटेनन्स, काय गरज आहे? बघा एवढंच सामान आहे, बघितलं, बुक्स आहेत फक्त, टेन्शन नाही. मी व्ही एल सी सीमधली डिलिव्हरी आहे बघा, तर इथे चाललो आहे. कल्याणमधून ठाण्याची डिलिव्हरी देताना वर्तकनगर साईडला साईबाबांची पालखी निघत होती. तर हे दृश्य आपल्याला बघायला भेटले मित्रांनो. तर आता मित्रांनो बघितलं, मी ठाण्याहून वर्तकनगरहून निघ चाललो आहे आपला स्टेशनला. तर याचा हा तलावपालिका आहे, हा कुठून आणतोय बघा, या रोडने आणलाय मी. हा कुठून चाललोय बघा आम्ही. आमचा रस्ता बघू कुठला आहे. इकडे फिरून फिरून घेऊन चालला, समजत नाही मला. मी तर सध्या ठीक आहे, मी पहिल्यांदा आलोय, पण आता रिक्षावाला रिक्षावाल्याला कळायला पाहिजे ना कुठून चाललाय तो. आता मी दादरला आलोय. कल्याण, ठाणे सगळं केलं मी, सगळीकडे ड्रॉप बिप करून आलो. खूप टाईम लागला मित्रांनो. आणि डिलिव्हरी झालेलं आहे पूर्ण. आता वाजले साडेआठ, आता घरी चाललोय. टाईम झालाय, भरपूर कष्ट करायला लागतात. सुट्टीचा दिवस होता म्हणून चला डिलिव्हरी मारली, आता घरी चाललो. हा दादरवरून कल्याणचा तिकीट आहे, रिटर्न तिकीट पाहू शकता तुम्ही. मी आता दादरला आलेलो आहे.
हफ्ता भरा हूँ मैं जब मैं।
आता मी पोचलेलो आहे. रॅपिडो करून दादरवरून घरी चाललो आहे. संपलं आपलं पोर्टरचा दिवस. तर तिसरा दिवस होता, कंप्लीट केला माझा. सरळ सरळ. तर अशा प्रकारे आपण बाईकचा न यूज करून रॅपिडो मारलाय. आता किती कमवले, काय कमवले ते ह्याच्यावर सांगू शकत नाही मी, कारण की तुम्ही जर मेहनत केली तर तुम्हाला समजेल. रॅपिडोचा जिथे तुम्हाला रॅपिडो यूज करायचा आहे ना, तिथे तुम्ही रॅपिडो यूज करून जा. आणि पोर्टर.